शाळेच्या डब्यासाठी इथे आज आपण मेथीची भाजी बनवून घेतोय. त्यासाठी इथे एक गट्टी मेथीची भाजी व्यवस्थित खुडून धुवून निथळून घ्यायची आहे. त्यानंतरनं 2 पळ्याभर तेल आपल्याला घालायचं आहे. जिरी आपल्याला घालायची आहे, मोहरी घालायची नाही, जिरी घालायची आहे. हिरव्या मिरच्या मी इथे चिरून घेतलेल्या आहे, त्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि मिरच्या आपल्याला चांगल्या तडतडून द्यायच्या. आता इथे तुम्हाला जर लसूण घालायचं असेल तर तुम्ही इथे लसूण ठेचूनसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. नितळून घेतलेली भाजी घालायची आहे आणि नंतरनं आपल्याला थोडा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता इथे तुम्हाला शेंगदाण्याचा कूट किती घालायचा आहे तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतरनं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण सकाळच्या घाईमध्ये असतो, अशा वेळेस आपल्याला भाजी बनवायची असते, तर तुम्ही या पद्धतीने कोणतंही वाटण न करता काही न करता अशी झटपट हिरव्या मिरच्या जिरीची फोडणी देऊन तुम्ही ही मेथीची भाजी बनवू शकता. आता झाकण जर ठेवलं तर मेथीची भाजीचा कलर बदलला जातो आणि ती हिरवीगार न दिसता थोडीशी अशी काळपट दिसते, म्हणून इथे झाकण अजिबात ठेवायचं नाही, तर झाकण न ठेवताच भाजी शिजवून घ्यायची. दुसरी गोष्ट म्हणजे मेथीची भाजी जास्त शिजवू नका, थोडासा तिला असा कचवटपणा ठेवा. कचवटपणा ठेवल्यामुळे जे जीवनसत्व मेथीच्या भाजीमध्ये असतात ते तसेच राहतात. दुसरी गोष्ट म्हणजे भाजी खायलाही खूप छान लागते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे भाजीचा कलर अजिबात बदलत नाही. तर इथे मी थोडासा गॅस बारीक करून भाजी शिजवून घेतलेली आहे, तरी आपल्या भाजीला खूप पाणी सुटलेलं आहे. गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती पूर्ण पाणी जे आहे भाजीतलं ते आटवून घ्यायचं. शक्यतो मेथीची भाजी पूर्ण अशी कोरडी करू नका, थोडीशी तिला अशी ओलसर ठेवा, म्हणजे खायला ती खूप छान लागते भाजी चपाती भाकरीबरोबर. तर इथे बघू शकताय अगदी 10 मिनटंसुद्धा लागलेले नाही आहे, एवढ्या कमी वेळेमध्ये आपली मेथीची भाजी सकाळच्या घाईत गडबडीत डब्यासाठी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी साधी सोपी आहे पण आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.